हरि ओम. सार्थक वाटे झालिया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण चौथं, विविध भूमिका, याचा भाग बारावा. एक प्रवचनकार. आपण प्रवचनं करायची ती आपली साधना म्हणून करावी. त्यानिमित्तानं आपला ग्रंथांचा अभ्यास होतो, त्या विषयाचं चिंतन घडतं, आतून अर्थ उलगडत जातो. स्वांत सुखाय प्रवचन असावं. आपण दुसऱ्याला काही शिकवतो असा भाव नसावा. आपल्याला प्रवचनकार व्हायचं नाही, प्रवचन करत गावोगाव फिरायचंही नाही. शक्य तर एकाच ठिकाणी राहून त्याच श्रोत्यांपुढे सातत्यानं प्रवचनं करायची. आपल्याला नुसते श्रोते नकोत, साधक श्रोते पाहिजेत, साधना करणारी मंडळी पाहिजेत. आपण स्वतः नित्यनेमानं ध्याननामादी साधना केली पाहिजे आणि मग आपले अनुभवाचे बोल श्रोत्यांपर्यंत पोहोचवले पाहिजेत. त्यासाठी आपण जे बोलतो त्याप्रमाणे आपलं आचरण पाहिजे. पथ्यासहित साधना केली पाहिजे, गुरुकृपा पाहिजे, आपल्या शब्दामागे उपासनेचं सामर्थ्य पाहिजे, तर त्यात प्रबोधशक्ती येते. नुसतं पांडित्य प्रदर्शन नको, केवळ पाठांतर नको. प्रवचन पाऊण तासच करायचं. समोरच्या श्रोत्यांची पातळी काय आहे ते बघून प्रवचन करायचं. सर्वसामान्य श्रोते वाटले तरी त्यात एखादा जाणकार श्रोता असतो. सर्व पातळीवरच्या लोकांना मानवेल, कळेल, काही नवीन विचार मिळतील अशा पद्धतीनं प्रवचन हवं. राजकारण, समाजकारण हा प्रवचनाचा विषय नव्हे. प्रवचन म्हणजे अद्वैत निरूपण, गप्पा गोष्टी नकोत. प्रवचनासाठी शास्त्र ग्रंथ नकोत. शास्त्र ग्रंथ आपण थोडे अभ्यासावे, पण ज्यात साधना सांगितली आहे असेच ग्रंथ निरूपणासाठी घ्यावे. प्रवचनासाठी कुठे जायचं कुठे नाही याचं तारतम्य बाळगलं पाहिजे. द्रव्येषणा लोकेषणा याच्या मागे साधकानं लागू नये. ठिकठिकाणी प्रवचन करण्यानं कदाचित आपलं नाव होईल, मानमरातब पैसा मिळेल, पण साधना होणार नाही. आपलं आत्मदर्शनाचं ध्येय आहे, त्या आड काही येऊ द्यायचं नाही.
स्वामीजी वेळोवेळी सर्व सूचना देऊन मला सावध करीत. त्याप्रमाणे एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासूनच माझ्या या भूमिकेला प्रारंभ झाला. आमच्या जीवन अभ्यास मंडळाचे श्रोते, काही परमार्थप्रेमी रुग्ण अशा मोजक्या श्रोत्यांसमोर घरी आणि दवाखान्याच्या जागेत माझी प्रवचनं होऊ लागली. एकोणीसशे सत्याहत्तरच्या चातुर्मासात सुभाषनगरमध्ये प्रवचनं झाली आणि श्रोत्यांची संख्या वाढली. रात्री स्वामीजींची प्रवचनं ऐकायची, त्याची टिपणं घ्यायची, त्यावर चिंतन मनन करायचं, ग्रंथवाचन, टेपवरचं लेखन आणि श्रोत्यांपुढे निरूपण असा हा कार्यक्रम नित्य होत राहिला. यात दिवस कसे भराभर जात होते तर कळतच नसे. त्या काळात एका वेगळ्याच विश्वात मी वावरत होते. मधूनच परिस्थितीचे, विरोधी वातावरणाचे वारे वाहत असत, परंतु त्यातून सावरायला ही प्रवचनं, पारमार्थिक विचार, सद्गुरूंचे आश्वासक शब्द मला अत्यंत मोलाचे ठरले. वैद्यकीय व्यवसायामुळे परगावी प्रवचनाला जाण्याचा प्रश्नच नव्हता. प्रवचनामुळे श्रोत्यांसमोर बोलण्याची, स्वतंत्रपणे विचार करण्याची माझी सवय कायम राहिली. ग्रंथांचा अभ्यास होत राहिला. साधना तर अखंड होतीच. पुण्यात जिथं शक्य होतं तिथं स्वामीजी मला प्रवचनासाठी जायला सांगत. उत्सवातील प्रवचनं शक्यतो घेऊ नयेत असं स्वामीजींचं स्पष्ट मत होतं. तथापि काही ठिकाणी त्या लोकांच्या आग्रहास्तव स्वामीजी स्वतः प्रवचनासाठी जात. त्यावेळी बहुतेक ठिकाणी मी श्रवणाला जात असे. पुढे त्या ठिकाणी ते मला जायला सांगत. त्यामुळे पुण्यात अनेक ठिकाणी माझी प्रवचनं झाली. वेगवेगळ्या पातळीवरचे श्रोते मी पाहिले. स्वामीजी एकदा म्हणाले, तुमच्या प्रवचनाचा थाट थोडा व्याख्यानासारखा असतो. एखादंच वाक्य, पण त्यातून स्वामीजींचा अभिप्राय व्यक्त होत असे. पुण्यात मित्रमंडळ कॉलनीत एकोणीसशे सत्त्याऐंशी साली सतत वीस दिवस प्रवचनं झाली. ज्ञानप्रबोधिनीत दोन वर्ष उपासनेच्या वेळी आणि पुण्यात सॅलिसबेरी पार्कपासून डहाणूकर कॉलनी, बिबवेवाडीपासून गोखलेनगरपर्यंत सर्व भागात प्रवचनं झाली. आजही प्रवचनं होत आहेत. लागोपाठ दोन वर्ष केबलवर प्रवचनं झाली. म्हणजेच ही प्रवचनकाराची भूमिका एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून सुरू झाली, ती आज दोन हजार दोनपर्यंत होत राहिली आहे. प्रथम काही वर्ष आपण बोलतो असा भाव होता. आता सद्गुरूच बोलवतात असा अनुभव येतोय. प्रथम साधना म्हणून प्रवचनं केली जात. आता साधना तर आहेच, पण स्वांत सुखाय आपले साधनेतील अनुभवाचे बोल, आपल्या आचार विचारात झालेलं परिवर्तन, गुरुकृपेचा प्रत्यय असा भाग जास्त येतो.
ग्रंथातील शब्दांचा लक्ष्यार्थ स्पष्ट होतो. ग्रंथकर्ताच अंतःकरणात वास करून शब्दांचा अर्थ स्पष्ट करून सांगत आहे असा अनुभव येतो. त्यामुळे समोर किती श्रोते आहेत याकडे लक्ष जाण्यापेक्षा वक्ता आणि श्रोता दोन्ही आपणच होतो आणि प्रवचनाचा आनंद लुटता येतो. स्वामीजींच्या प्रवचनांच्या कॅसेट्स ऐकताना त्यांच्या शब्दाशब्दातील खोल अर्थ विशेषत्वानं उलगडतो आणि तो जाणकार श्रोत्यांपुढे व्यक्त करावा असं वाटतं. माझ्या भाग्यानं सर्व पातळीवरचे श्रोते माझ्याकडे येतात. त्यांचे अनेक प्रश्न समोर येतात. त्या प्रश्नांचा उलगडा, त्याला उत्तरं प्रवचनाच्या माध्यमातून देता येतात. ही सर्व पूर्णतः सद्गुरूंची कृपा आहे. मूकम करोति वाचालम याचा क्षणोक्षणी प्रत्यय येतो. एकोणीसशे अडुसष्टमध्ये ज्ञानेश्वरी हातात घेतल्यावर ओम नमोजी आद्या या पहिल्याच ओवीपाशी मी थांबले होते, कारण अर्थ कळत नव्हता. त्या माझ्याकडून आता ज्ञानेश्वरीवर प्रवचनं केली जातात हे मोठंच आश्चर्य नव्हे का? एक तरी ओवी अनुभवावी असं म्हटलंय. याचा अर्थ मला तर वाटतं प्रथम साधना करून थोडाफार अनुभव घ्यावा आणि मग बोलावं. कारण भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध हे ग्रंथ थोड्या स्वानुभवानंतर बोलण्याचे ग्रंथ आहेत. त्या पुढच्या पातळीवरचे ग्रंथ आहेत. अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, आत्माराम या ग्रंथांवर निरूपण काय करणार? त्या ग्रंथांच्या वाचनातून पुनःप्रत्ययाचा आनंद स्वतःशीच घ्यायचा असतो आणि एकांतात त्या ग्रंथाचं वाचन करत असताना मध्येच त्या स्वरूपानंदात डूब देऊन बसायचं असतं. हे शब्दात कसं वर्णन करणार? समर्थ सद्गुरुस्तवन करताना शेवटी म्हणतात, अंतरस्थितीची या खुणा अंतर्निष्ठ जाणती. तसं साधनेत येणारे अनुभव, ग्रंथांचा अभ्यास आणि निरूपण हे सर्व हातात हात घालून गेले पाहिजेत असं वाटतं. आज इथेच थांबूया. यानंतरचा तेरावा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.